संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
शाहू दूध संघाची बोनस व ठेव रक्कम संस्थांच्या खात्यावर वर्ग. सौ नवोदिता घाटगे. वन्नूर, तालुका कागल येथील श्री छत्रपती शाहू Milk and Agro Producer Company तथा शाहू दूध संघाकडून सन दोन हजार चोवीस ते पंचवीस ची अंतिम दूध रक्कम व दूध ठेव रक्कम बोनस स्वरूपात संबंधित संस्थांच्या खात्यावर वर्ग केली आहे, अशी माहिती राजे बँकेच्या अध्यक्षा सौ नवोदिता घाटगे यांनी दिली. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीकरिता अंतिम दूध दरापोटी म्हैस व गाय दुधास सदरची रक्कम दिली आहे. म्हैस दुधास दूध उत्पादकांचेसाठी संघाने खरेदी केलेल्या म्हैस दुधाचे रक्कमेवर शेकडा रुपये चार टक्के तर गाय दुधास दुधाचे रक्कमेवर शेकडा रुपये तीन पूर्णांक त्र्याहत्तर शतांश टक्के प्रमाणे विनाकपात संपूर्ण रक्कम संबंधित संस्थेच्या बँक खात्यावर वर्ग केली आहे. दिवाळीचा गोडवा शाहू दूध संघे वाढवा. दरम्यान, दिवाळीचा गोडवा शाहू दूधसंघे वाढवा या उपक्रमांतर्गत खास दिवाळीनिमित्त आपल्या प्रियजनांना आरोग्यदायी भेट देण्यासाठी म्हैस तूप, श्रीखंड, आम्रखंड या शाहू दूधच्या उपपदार्थांचा समावेश असलेले आकर्षक गिफ्ट बॉक्स सवलतीच्या दरात देण्यात येणार आहेत. याचा ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करत शाहूच्या दुधासह दही, लस्सी, तूप, श्रीखंड, आम्रखंड, बासुंदी, रबडी बासुंदी, गुलकंद बासुंदी, ताक, पनीर, खवा, आंबा बर्फी, आंबा मोदक, खवा मोदक, मलाई पेढा, खवा बर्फी या उपउत्पादनांना बाजारात चांगली मागणी असल्याचे घाटगे यांनी स्पष्ट केले.